तूमच्या प्रेमात पडलेली स्त्री तुम्हाला हे दहा इशारे दिल्याशिवाय राहत नाही. पुरुषांनी एकदा नक्की बघा कोणते आहेत ते इशारे. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खास विषय घेऊन आलो आहोत. स्त्री खरंच प्रेमात पडली आहे हे कसं ओळखायचं? हो, कारण प्रेमात पडलेली स्त्री काही खास इशारे देते आणि ते पुरुषांनी समजून घेतले तर नातं अजून सुंदर होतं. चला तर मग जाणून घेऊया ते दहा इशारे. नंबर एक, नेहमी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न. प्रेमात पडलेली स्त्री सतत तुमच्याशी जोडलेली राहते. WhatsApp message, phone call, social मीडियावर रिप्लाय, काही ना काही कारण काढून ती तुमच्याशी बोलते. तिला तुमचं आयुष्य जा जाणून घ्यायचं असतं आणि तुमच्या आयुष्यात ती स्वतःचं स्थान निर्माण करू पाहते. नंबर दोन, तुमच्या आयुष्याबद्दल कुतूहल. तिला तुमचं ऑफिस, तुमचे मित्र, तुमच्या आवडीनिवडी, घरातील गोष्टी सगळं जाणून घ्यायचं असतं. कारण तिचं मन खरंच असतं, ती तुमच्याबद्दल प्रत्येक छोट्या गोष्टीत रस घेते. नंबर तीन, तुमचा आनंद तिच्यासाठी महत्त्वाचा. तुम्ही हसलात की तिला समाधान मिळतं. तुम्हाला खुश करण्यासाठी ती छोट्या छोट्या गोष्टी करते. आवडीचं जेवण आणणं, सरप्राईज देणं किंवा फक्त गोड बोलणं हे खूप मोठं प्रेमाचं लक्षण आहे. नंबर चार, तुमच्या स्वप्नांना पाठिंबा. एखादा खरा साथीदार तोच असतो जो स्वप्नांमध्ये साथ देतो. स्त्री जर खरं प्रेम करत असेल तर ती तुमच्या करिअरला, तुमच्या उद्दिष्टांना नेहमी प्रोत्साहन देते. नंबर पाच, लहान गोष्टी लक्षात ठेवणे. तुम्ही एकदा सहज म्हटलं, मला गुलाबजाम खूप आवडतो, आणि दुसऱ्याच आठवड्यात ती तुमच्यासाठी तो घेऊन आली. ही छोटी छोटी आठ आठवण दाखवतात की तिचं मन खरं आहे, तुमच्याकडे ओढलं गेलंय. नंबर सहा, समस्येत साथ देणं. प्रेम म्हणजे फक्त हसणं खेळणं नाही. तुमच्यावर अडचणी आल्या तरी ती तुमच्यासोबत उभी राहते, सांत्वन करते, प्रोत्साहन देते. हा तिचा प्रेमाचा खरा कस असतो. नंबर सात, भविष्याची स्वप्ने रंगवणे. तुम्ही दोघे मिळून कुठे ट्रिपला जाणार, लग्नानंतर कसं आयुष्य असेल, एकत्र राहिल्यावर काय मजा येईल, अशा गप्पा मारायला ती नेहमी उत्सुक असते. कारण तिचं मन आधीच तुमच्या भविष्यात रमलंय. नंबर आठ, खास वागणूक. ती इतरांशी वेगळी आणि तुमच्याशी वेगळी वागते. तुमच्यासोबत असताना तिच्या डोळ्यात चमक असते, आवाजात गोडवा असतो आणि तिचं लक्ष फक्त तुमच्यावर केंद्रित असतं. नंबर नऊ, वेळ देण्याची इच्छा.
प्रेम करणारी स्त्री नेहमी वेळ काढते. कितीही व्यस्त असली तरी ती तुमच्यासाठी वेळ निर्माण करते, कारण तिच्या जगात तुम्हीच तिचं प्राधान्य असतात. नंबर दहा, प्रामाणिकपणे भावना व्यक्त करणे. सगळ्यात महत्त्वाचं, ती तुमच्याशी तिच्या भावना लपवत नाही. कधी थेट शब्दात, कधी डोळ्यातून, पण ती स्पष्ट करते की तुम्ही तिच्यासाठी खास आहात. मित्रांनो, हे सगळे इशारे जर तुम्हाला कोणत्याही स्त्रीकडून दिसले तर समजा ती खरंच तुमच्या प्रेमात पडली आहे. तर मग तुमच्याकडे यापैकी किती इशारे आले आहेत? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच सुंदर विषयासह. धन्यवाद.